हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आत्ता वाजले आहे दुपारचे पावणे बारा आणि अजून माझं काहीच आवरून झालेलं नाहीये, फक्त स्वयंपाक झालेला आहे आणि जेवण झाले सगळ्यांचे. आत्ताच गरम गरम मस्त आलू पराठे बनवले सगळ्यांसाठी आणि ते सगळ्यांचे जेवण झालेले आहेत. कारण काय झालं माहिती का, यांचा टिफिन झाला आणि त्याच्यानंतर लगेच क्लायंट आले आणि मग सगळं माझं राहून गेलं आवरायचं, कारण वेळच मिळाला नाही. <laughs> क्लायंट होतं, मेकअप होतं त्यांचे, आयब्रो वगैरे असं होतं, मग त्याच्यामुळे राहून गेलं, काम पेंडिंग झालं. आणि आता पहा तुम्ही आलू पराठा खाल्ला गेला आहे आणि अशी झोप येते आता, असं वाटतं आता काहीच आवरू नये. हे पहा तुम्ही किचन इकडं सगळं पडलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते टाइम. हे पहा पावणे बारा झालेले आहेत, कपडे राहिलेले, सगळं राहिलेलं आहे. आता आता मला झोपेसाठी मनावर दगड ठेवावा लागेल आणि माझे कामं करावे लागतील. असंही मी रोज दुपारी झोपत नाही, असं काही नाही की मी रोज झोपते म्हणून असं, पण आता ते जेवण झाल्यावर ना कामं करायला मला जीवावर येते. तुमचं पण होतं का असं? होत असेल खरंच, मला पण तसंच होऊन जातं. आणि आज मस्त ऊन पडलेलं आहे पहा तुम्ही, असं ऊन मी किती दिवसापासून पाहिलं नव्हतं आमच्या इकडं. असं छान ऊन पडलेलं आहे आज आणि ते कपडे वाळायचं काही टेन्शन नाही आहे. मस्तपैकी पटापट आधी कपडे धुवून टाकते आणि वाळायला टाकून देते. कालचे पण काही कपडे ओलेच आहेत अजून, ते बी टाकून देते वाळायसाठी. आणि कालचा व्हिडिओ जो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे तो तुम्ही बघा, बघितला नसेल तर त्याच्यात मी काहीतरी विचारलेलं आहे तर त्याचं पण उत्तर द्या आणि त्याच्यानुसार मला कळेल तुमच्या मनात काय आहे की काय नाही वगैरे असं म्हणून. तर चला मग आता आवरते पटापट, राडा पडलेला आहे आपल्या कामांचा. <laughs> ठीक आहे चला मग. आणि तुमच्यासोबत रेसिपी म्हणजे काय झालं, रेसिपी शूट करायची होती, आलू पराठा याची रेसिपी मी शूट करत होती, पण तोपर्यंत मग क्लायंट आला ना तर पटापट मी त्यांचेवाले टिफिनचे पराठे बांधून दिले आणि त्याच्यानंतर मग सगळेजण क्लायंट गेले तोपर्यंत पप्पांचा वगैरे सगळ्यांचा जेवणाचा टाइम झालेला होता, तर मग ते पण त्यांचं पटापट करू लागली. तर घाईघाईमध्ये कशी तरी शूट केलेली आहे आता, बाकीचं काय माहिती आता तुम्हाला समजलं तर ठीक, नाही तर पुन्हा एकदा केव्हा तरी शूट करून तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. तशी सोपी आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर चला मग आता आवरते पटक्यात आणि मग त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. चला.
तर चला आज आपल्याला बनवायचे आहेत आलूचे पराठे. खूप सोपी रेसिपी आहे आणि म्हणजे मी काय एकदम असे परफेक्ट बनवते असं काही नाही आहे, पण जमतात, घरचे सगळेजण आवडीने खातात एवढं मला माहिती आहे. आता मी कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मस्त ओवा हातावर अशा चुरून टाकून दिल्या, दोन चमचे तेल हाताला लावून घेतलं, मीठ आणि हळद असं टाकून दिलं आहे आणि मस्त अशी कणिक मऊसूद अशी कणिक मळायची आपल्याला, जेणेकरून ती अशी छान पातळ असं तिचं लेयर तयार होतील अशी. आणि आता हे पहा इकडं कणिक मळूनसुद्धा झालेली आहे. वरतून थोडंसं तेल लावून घेतलं आणि मग साईडला मी ठेवून दिली. तोपर्यंत आता म्हटलं जे बटाटे उकळायला ठेवले होते ना आपण, ते खूप गरम आहे, तर त्याच्यामध्ये मी काय केलं, पाणी टाकून दिलं थोडंसं थंड पाणी. आणि थंड पाणी टाकल्यामुळे काय होतं, त्याचे सालं ना खूप पटापट निघतात.
मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोहे मोहे से नहीं छेड़ सावरे, सुनो सुनो मोसे नहीं छेड़ दावरे, जाके यशोदा से कह दूंगी रे, कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा, लुक छुप के कटयो ना मोहे, कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा.
आता सगळे बटाटे आहेत ना मस्त मी मॅश करून घेतले आणि जो काटा चमच आहे ना त्याच्याने मॅश केलं ना तर मस्त बारीक होतात ते, बिलकुल ते असे जाडसर वगैरे राहत नाही. त्याच्यानंतर आता टाकलं मीठ, काळा मसाला, चटणी, थोडंसं जिरेपूड, असं सगळं तुम्हाला जे जिन्नस टाकायचे टाकू शकता तुम्ही. आणि हा चाट मसाला नक्की टाकायचा आहे, चाट मसाल्याने जरा वेगळीच चव येते आलू पराठ्यांना. तर मी घाईघाईत टिफिनचे पराठे केले आणि माझ्याकडे क्लायंट आलं तर ते साधारण अकरा साडे अकरा मला झाले आणि त्याच्यानंतर मग मी आता हे पराठे करायला घेत आहे. तोपर्यंत मम्मी पप्पांचा पण जेवणाचा टाईम झालेला होता. मग म्हटलं त्यांना वाढायचं तर पटापट मी एवढं शूट घेतलेलं आहे हे. आणि आधी पराठे झालेले आहेत त्याच्यामुळे पाटलं थोडंसं पिठाचं दिसत असेल तुम्हाला आणि दूध पण थोडंसं उतू गेलं आहे, तर ते प्लीज इग्नोर कर जा. आणि आता पहा तुम्ही, मी घेतला आहे गोळा कणकेचा आणि तो मस्त असा वाटीसारखा करून घेते मी. आणि मग त्याच्यामध्ये आपल्या खोलगट चमच्याने ना आपली जी भाजीचं सारण केलेलं आहे ना आपण ते मस्त भरून घेते आणि असं मस्तपैकी त्याला पूर्ण मध्ये करून म्हणजे असं गोल गोल फिरवायचं आहे आपण त्याला आणि मध्ये मध्ये लोटत चालायचं आहे. आणि जी वरती वरती कणिक येत चालेल ना तिला शेवटीला आपल्याला असं गोल गोल फिरून काढून घ्यायची आहे साईडला. आता तुम्ही ते बघून घ्या, मला बोलताना एक्सप्लेन नाही करता येते पण तुमच्या बघितल्यावर लक्षात येईलच.
आणि जसं तुम्हाला दिसतंय की किती मस्त टम्म असे फुगलेले आहेत आपले आलू पराठे. थोडेफार एवढं तेवढं इकडून तिकडून ते फुटतात, पण मग काय हरकत नाही, आपले एवढे फुलताय मग काय पाहिजे अजून. मस्त चव लागते आणि छान शेकायचे त्यांना तेल लावून दोन्ही बाजूने. आणि मम्मी पप्पा मुलांनी खूप जास्त आवडीने खाल्ले आणि खूप आवडले सगळ्यांना घरात. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे पाच आणि इकडं चहा ठेवलाय मी. आता चहा ठेवलाय, मुलांना आणलं ट्युशनमधून आणि इकडं या मम्मी पण बसल्यात. Hello mummy.
Hello.
तुमच्यासाठी कमेंट आहे एक, मामाश्री पवार म्हणून चोपड्याचे आहेत ते, आणि ते काय म्हणतायत की आमच्याकडे मोठी कानबाई असते म्हणे, कानबाईला या म्हणे तुम्ही, असं म्हणताय.
हो का?
ओळखता का तुम्ही?
दोन तीन आहेत चोपड्याला, आता नेमकं कोण समजावं? निकम पण आहेत आणि पवार पण आहेत. मग आता न्या पूर्ण नाव सांगायला पाहिजे ना, गाव चोपड्याला राहायला कायमचे रहिवासी असतील ते चोपड्याला, गाव दुसरं असेल.
हा, तर ते बोलवत आहेत तुम्हाला, कानबाईला या म्हणे असं म्हणताय.
बरं, नीट पत्ता सांगा ना मग म्हणा, पत्ता सांगा मग, पूर्ण नाव सांग.
हा, नाव सांगा व्यवस्थित, कारण मम्मी ओळखत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित.
दोन खूप नातेवाईक आहेत ना चोपड्याला, म्हणजे नेमकं कोण आहे?
हा तेच ना, तेच ना. हो चला, चहा पण झालाच आहे आपला इकडं. आता या तुम्ही चहा घ्यायला, आम्ही घेतो सोबत सोबत चहा. काय बेटा? आता वाजले आहेत संध्याकाळचे सात हे पहा तुम्हाला दिसतंय. तर आता मी करते देवपूजा वगैरे, दिवे लावते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर आज आहे ना मी खिचडीच करणार आहे, कारण दुपारपासून म्हणजे जास्त डोकं दुखतं आहे एकदम, त्याच्यामुळे म्हटलं आज काय जास्त शूट नाही केलं. जेवढी एक रेसिपी आहे वगैरे तेवढंच आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या कमेंट्सचे जे उत्तर आहेत ते पण मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देईलच. आणि इकडे पाहता केशव काय म्हणतोय, त्याने जी ड्रॉइंग केलेली आहे ती त्याला दाखवायची आहे, तेवढी मी दाखवून घेते फक्त तुम्हाला. चला मग दाखवते, पहा तुम्ही आणि सांगा की कशी झाली केशवची ड्रॉइंग असं. बरं दाखव केशव.
ही ड्रॉइंग आहे, ही शेडिंगची ड्रॉइंग आहे.
हम्म, हां छान आहे बेटा.
Thank you. ही सिम्बाची ड्रॉइंग आहे.
हम्म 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 मस्त आहे.
हे पहा, हा टिक्का, त्याचा नाक, हे त्याचे डोळे आणि हे कान.
हम्म. काय काय झालं?
ताई आणि दादा आले राकेश.
आणि आता संध्याकाळी आले होते, आमचे कॉलनीतलेच होते, पाहुणे आले होते. तर मग त्यांचं चहा पाणी वगैरे झालं, ते झालं तोपर्यंत मग बाजूला मी साईडला खिचडी पण टाकून दिली. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता जरा आराम करून घेऊ, कारण अजून व्हिडिओ पण एडिट करायचा होता मला. आणि हे बघा तुम्ही केशवची ड्रॉइंग बघतायत ना, त्याने हे सगळं आज केलं आहे हां, शेडिंग ड्रॉइंग. पहा तुम्ही किती सुंदर केलेली आहे त्याने केशवने. तर कमेंट कर जा नक्की त्याची ड्रॉइंग कशी, तो कमेंट वाचतो केशव, त्याच्यामुळे म्हणते.
पाहूनच घेतलं होतं का?
हां या बसा.
हा, आम्ही बरोबरच आणलं.
काय म्हणता काका बरं?